Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत माझा देश यावरती मराठी निबंध. भारत माझा देश आहे. माझ्या देशाची संस्कृती खूप पुरातन आहे. या देशावर निसर्गाने खूप कृपा केली आहे, म्हणूनच गंगा, यमुना, कावेरी, नर्मदा, गोदावरी, कृष्णा, ब्रह्मपुत्रा अशा अनेक नद्या इथे वाहतात. या नद्यांच्या काठावरच प्राचीन संस्कृती बहरलेल्या आहेत. इथे सदाहरित वने आहेत, मोठमोठे धबधबे आहेत, सह्याद्री, सातपुडा, विंध्य, अरावलीसारखे पर्वत आहेत. हिमालयासारखा जगातील उंच पर्वत आमच्या उत्तरेकडून रक्षण करतो. आमच्या देशात अनेक भाषा बोलल्या जातात. वेगवेगळ्या प्रांतातील लोकांची राहणी वेगवेगळी आहे. खाण्याच्या पद्धतीही वेगवेगळ्या आहेत. तरीही आम्ही सर्वजण भारतीयच आहोत. देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात विपरीत घडले तरी आम्ही सर्वजण मिळून मदतीसाठी धावून येतो. आमच्या देशात एकूण बत्तीस राज्ये आणि नऊ केंद्रशासित प्रदेश आहेत. दिल्ली ही आमच्या देशाची राजधानी आहे. एकेकाळी ह्या देशात खूप समृद्धी होती. आजही आम्ही आमच्या देशाच्या प्रगतीसाठी झटत आहोत. आमच्या देशाची लोकसंख्या एकशे वीस कोटीच्या वर आहे. ह्या लोकसंख्येचे जीवनमान उंचावणे हे खूप मोठे आव्हान आमच्यापुढे आहे. माहिती तंत्रज्ञाना क्षेत्रात आमच्या देशाने आज जगात प्रगती केली आहे. आम्ही मुले या देशाचे भावी नागरिक आहोत. या देशाला जगात पुढे आणण्याचे काम आम्हालाच करायचे आहे. कसा वाटला तुम्हाला हा निबंध? निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.